लिनेस क्लब ही महिलांनी महिलांसाठी चालवलेली सामाजिक चळवळ असून आगामी वर्षभरामध्ये महिला सबलीकरण, महिलांना उद्योजक बनवण्यासाठी विविध उपक्रम आणि महिलांचा सामाजिक कार्यक्रमात सहभाग घेऊन त्यांना दिशा देण्याचे कार्य केले जाणार असल्याचे शोभा भालसिंग यांनी सांगितले. राष्ट्रीय स्तरावरील ऑल India लिनेस क्लब अंतर्गत लिनेस क्लब ऑफ Ahmednagar राजमाता ही महिलांनी महिलांसाठी सामाजिक कार्यासाठी सुरू केलेल्या संघटनेचा पदग्रहण सोहळा नुकताच पार पडला. या पदग्रहण सोहळ्यात शोभा भालसिंग यांनी अध्यक्षपदाची तर सोनल श्रीराम यांनी सचिवपदाची आणि सुनंदा गंजी यांनी खजिनदार पदाची सूत्रे स्वीकारली. सावेडी येथे झालेल्या पदग्रहण सोहळ्यास प्रमुख पाहुण्या म्हणून लिनेस क्लबच्या प्रांताध्यक्ष लतिका पवार, माजी प्रांताध्यक्ष छाया राजपूत, विशेष अतिथी म्हणून माजी नगरसेविका सुवर्णा जाधव उपस्थित होत्या. लिनेस क्लब गेल्या तीस वर्षांपासून शहरात कार्यरत आहे. लिनेस क्लबच्या माध्यमातून गरजू निराधारांना मदत, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, मतदार जागृती अभियान, वृक्षारोपण, महिला सक्षमीकरण, विविध महापुरुषांची जयंती उत्सव असे सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.